नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
कोकणातला अत्यंत महत्त्वाचा सण असलेला Ganeshotsav आता 3 आठवड्यांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे Ratnagiri जिल्ह्यातल्या मूर्तिशाळांमध्ये गणेश मूर्ती घडवण्याच्या कामाला वेग आला आहे. मूर्तिकाम अखेरच्या टप्प्यात असून अनेक ठिकाणी मूर्तींचं रंगकाम सुरू आहे. तसंच काही ठिकाणी मूर्तींची रेखणी म्हणजेच रंगकामानंतर मूर्तींचे डोळे रंगवण्यासारख्या नाजूक कामांनाही सुरुवात झाली आहे. शहरी भागात दुकानांमधून गणेश मूर्ती विकत आणण्याची आणि साच्यातून मूर्ती घडवण्याची पद्धत वाढली असली तरी ग्रामीण भागातली कुटुंब आजही आपल्या कुटुंबाच्या पूर्वापार ठरलेल्या मूर्तिशाळेमध्ये गणपतीसाठी पाट देऊन मूर्तीची नोंदणी निश्चित करतात. यामुळे ग्रामीण भागात कलेचा वारसा आजही टिकून राहण्यास मदत होत आहे.